फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. तर चला, संध्याकाळ झाली, दिवाबत्तीची वेळ झाली, दिवाबत्ती होऊन गेली आहे. तर इथे चला, आमचं चाललंय स्वयंपाक पाणी आणि मुलांचं चाललंय खेळणं. बघा, हिमांशूने घेतला कुकर, कसं फूक मारताय कुकरमध्ये, काय माहिती काय खेळ खेळताय, मला तर काहीच कळत नाही. तर हे बघा, हे बघा, बघा, स्वतः फुकतोय आणि तिला तिला फुकायला लावतोय आणि ती घाबरतीये.
घुस ना त्यात, घुस ना. हवा येते त्यातून.
हा, तर यार पकडते ना.
गप्पे.
तर बघा हिमांशू, आय बघा बघा कसं चालते.
डोक्यात घाली.
तर चला, इथे माझा चालला आहे स्वयंपाक. स्वयंपाकात मी काय करते आता, बनवते मेथीचे पराठे. इथे उडदाची डाळीची आमटी बनवते, सॉरी उडदाची डाळ नाही, मिक्स डाळीची आमटी केली आहे. इथे भात झाला आहे.
पंचदान पंचांत.
आता म्हटलं पंचमेल डाळ म्हणतात त्याला. तर इथे आता चपात्या पण पडले, सॉरी चपात्या पण 5-6 आहे आणि 2-3च थेपले ते बनवणार आहे मी.
द्या.
2-3 थेपले बनवते मेथीचे.
अशी कर अशी.
तर चला, इथे बघा दिवे वगैरे लावून झाले आणि इथे पण घरातली पण पूजा झाली, सगळी पूजा झाली. बाहेर पण दिवा लावलाय. आज मी मंदिरात गेलीच नाही, आज खूप कंटाळा आला. तर कंटाळा मीन्स काय झालं, कंटाळा नव्हता आला, काय झालं तर मी मेहंदी लावली होती, मेहंदी लावली होती म्हणून म्हटलं जाऊ दे मार्केटला जायचं नाही. मग मी आत्ता 6 वाजता मेहंदी धुतली. तर बघा मेहंदीला लई भारी कलर आला. आपल्याला बाहेर जावं लागतं कामानिमित्त, म्हणून म्हटलं जरा डोकं वगैरे व्यवस्थित पाहिजे. थ्रेडिंग करायला तर मला वेळच भेटत नाही, घरातलेच कामात माझा अख्खा दिवस जातो. तिथून बाहेरून आले की खाल्ले की आळस येतो, झोपून जाते. हे बघा आमची तनिष्का आणि हिमांशू कसे हसतात. आमची तनिष्काला ना लई गंमत सुचते, लई गंमत सुचते. तिला फटके द्या, फटके, तिला फटके दिले तरी ती हसते.
जर्सी लागा.
तर चला तर मित्रांनो, आता मी पीठ भिजवते आणि करते स्वयंपाक. मला ना उद्यासाठी साबुदाणा आणायचा आहे, साबुदाणा आणायचा आहे आणि भगर आणते आणि थोडंसं किराणा आहे संपला. ह्यावेळेस आम्ही आणलंच नाही रिलायन्सला, म्हटलं आता बघू रिलायन्सला ह्यांना वेळ भेटलं तेव्हा आणणार आहे. चला तर.